चला, चालू घडामोडीच्या पुढच्या सत्रात आपण आज खूप महत्त्वाचा टॉपिक बघणार आहोत. तो म्हणजे आपण रोज ऐकतो की IMDने ग्रीन अलर्ट जारी केला, येलो अलर्ट जारी केला, नंतर ऑरेंज अलर्ट, ठीक आहे, नंतर Red अलर्ट, एवढे सगळे आपण वेगवेगळे नावं ऐकतो. तर बघू की ह्या नावांचा अर्थ काय नेमका होतो. तर चालू करू आपण, ठीक आहे. तर बघा, ग्रीन अलर्ट, येलो अलर्ट, त्याच्यानंतर ऑरेंज अलर्ट आणि चार प्रकारचे अलर्ट राहतात, म्हणजे चार कलर कोड राहतात. तर प्रश्न येऊ शकतो आपल्याला की IMD जे अलर्ट जारी करते त्यामध्ये किती कलर असतात? तर चार कलर आहेत, ग्रीन, येलो, ऑरेंज आणि रेड. ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर बघा, पावसाळ्यात हवामानाशी संबंधित धोके ओळखण्यासाठी किंवा सुरक्षित किंवा आपण जे डिझास्टर मॅनेजमेंट करण्यासाठी एक रंग प्रणाली वापरतो, ठीक आहे. त्यामध्ये चार कलर आहेत. त्याच्यात जो हिरवा कलर आहे हा सामान्य, त्याच्यानंतर पिवळा हा सतर्कतेसाठी असतो, नंतर नारंगी की तयारी करून ठेवा, ठीक आहे. अशा सगळ्यांसाठी हे कलर वापरले जातात, बरोबर. त्याच्यानंतर प्रत्येक जो पण कलर आहे तो आपल्या पावसाची तीव्रता दाखवतो, ठीक आहे. त्याच्यात असं आहे की हिरवा जो कलर आहे हा कमी पाऊस किंवा त्याचा काही आपल्याला आपत्ती येऊ शकत नाही असा आहे. पिवळा त्याच्यापेक्षा थोडासा जास्त इंटेन्सिटीचा पाऊस असू शकतो, नारंगी त्याच्यापेक्षा जास्त आणि रेड हा हाय अलर्टवर असतो. तर एवढी गोष्ट लक्षात ठेवायची, बरोबर आहे. तर हिरवा जो रंग आहे तो कोणत्याही धोका नसल्याचे आपल्यासाठी जाहीर करतो, परंतु जो लाल रंग आहे हा अत्यंत तीव्र पावसाचा इशारा देतो आपल्याला. एवढी एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. तर आपण एक एक कलरबद्दल आता बघून घेऊ. बघा, ग्रीन कलर जो आहे त्यात कोणताही सल्ला दिला जात नाही, बरोबर आहे. ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. त्याच्यानंतर आपण जर बघायला गेलो, ठीक आहे, बघा सामान्य परिस्थिती दर्शवतो. त्याच्यानंतर हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो, कोरडे हवामान असते. त्याच्यानंतर गंभीर धोका नसतो, ही एक गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. नंतर लोकांनी आपली दैनंदिन कामे नेहमीप्रमाणे सुरू ठेवावी, असं सर्व ह्या ग्रीन अलर्टमध्ये असतो. त्याच्यानंतरचा जर दुसरा अलर्ट आपण बघायला गेलो, हा येलो अलर्ट आहे, बरोबर आहे. आपण असाच कलर कोडिंगनुसार घेतलेलं आहे, हेच कलर कोडिंग आपल्याला जे IMD दर्शवतो. तर ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. बघा, ज्यावेळेस येलो अलर्ट ज्यावेळेस IMD जाहीर करते त्यावेळेस आपल्याला Be Aware म्हणजे सावध राहण्याकरता हा अलर्ट आपल्यासाठी जारी केला जातो. त्यामध्ये बघा, मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता असते, जे आपण येलो ग्रीनमध्ये पाहिलं की याच्यात आपल्याला कोणत्याही प्रकारचा जो धोका नसतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा, काही भागात पूर येण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर मुसळधार पावसाची शक्यता नसते, ही एक गोष्ट लक्षात राहू द्या. पूर येण्याची शक्यता असते परंतु मुसळधार पाऊस नसतो, बरोबर आहे. एवढी गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे पावसाची तीव्रता अधिक नसते परंतु पूर येऊ शकतो. त्याच्यानंतर आगामी काही दिवसात पावसाची शक्यता असते हे पण सांगितलं जातं. नंतर प्रवास करताना सावधगिरी बाळगावी हे पण सांगितलं जातं. त्याच्यानंतर लोकांनी बाहेर पडताना सतर्क राहावे हे पण या कलर कोडमध्ये सांगितलं जातं. त्याच्यानंतर आपण पुढचा बघू. बघा, पुढच्यामध्ये आपण ऑरेंज अलर्टबद्दल बघणार आहेत. ऑरेंज अलर्ट हा जो राहणार आहे हा ग्रीन अलर्ट, त्याच्यानंतर येलो अलर्ट आणि नंतरचा तुमचा ऑरेंज अलर्ट याच्यामध्ये राहणार आहे हिरवा कलर, पिवळा कलर आणि हा तुमचा केशरी कलर, बरोबर. तर बघा, याच्यात प्रिपरेशनसाठी सांगितलं असतं की तुम्ही आता प्रिपेअर राहिलं पाहिजे, ठीक आहे. त्याच्यानंतर 24 तासात पावसाची शक्यता असते, हे पण इथं सांगितलेलं जातं. नंतर ही श्रेणी अधिक गंभीर मानली जाते, ठीक आहे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. याच्यामध्ये पावसाची रेंज बघून घ्या, 115 mm ते 204 mm या दरम्यान असते. तर ही गोष्ट लक्षात ठेवायची, म्हणजे 115 मिलीमीटर ते 204 मिलीमीटरपर्यंत पाऊस पडू शकतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर आवश्यक वस्तूंचा आपण साठा करून ठेवायचा असतो, ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. त्याच्यानंतर पूर येण्याची शक्यता असते, वाहतूक विस्कळीत होऊ शकते, त्याच्यानंतर वीज पुरवठासुद्धा खंडित होऊ शकतो आणि भूस्खलनाची शक्यतासुद्धा असू शकते, बरोबर आहे. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहे. या ज्या गोष्टी ह्या अतिपावसामुळे होतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता शेवटचा जो हाय अलर्टचा कलर आहे किंवा जो कोड आहे आपण त्याबद्दल बघू, त्याबद्दलची माहिती बघू आपण की नेमकं काय काय आहे, बरोबर आहे. जिथं पण रेड अलर्ट दाखवला जातो मित्रांनो, तो खूप धोकादायक असतो, ही पण गोष्ट लक्षात ठेवायची. बघा, अत्यंत तीव्र हवामानाचा इशारा असतो, यामध्ये आपल्यासाठी कारवाई करा हे दिलेलं असतं. 24 तासात 204 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची शक्यता असते. ज्यावेळेस आपण बघितलं आधीचा, त्यावेळेस आपण काय बघितलं की 115, ठीक आहे, त्याच्या 115 ते 204 mm पर्यंत पाऊस पडू शकतो ऑरेंज अलर्टमध्ये. परंतु इथं बघा 204 mm पेक्षा जास्त mmचा पावसाची शक्यता इथं दर्शवली जाते. यामध्ये जीवितहानी तसेच मालमत्तेचा धोका निर्माण होतो खूप जास्त, ही पण गोष्ट आपण लक्षात ठेवायची, बरोबर आहे. आता पुढे बघू की काही तासातच मुसळधार पावसाची शक्यता पण इथं दर्शवलेली आहे, ही पण गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा, स्वतःचे मालमत्तेचे रक्षण करावे, ही पण गोष्ट आपल्याला इथं सांगितली गेलेली असते. आणि लोकांनी यामध्ये घराबाहेर पडणे टाळावे, तर ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या असतात. तर अशा प्रकारे आपण चारीच्या चारी कोड बघितलेले आहेत. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की ग्रीन अलर्टमध्ये सर्व ग्रीन सिग्नल असतो, बरोबर आहे. त्याच्यानंतर पावसाची सिव्हिअरिटी वाढत जाते, त्याच्यामुळे पावसामुळे कोणकोणते धोके निर्माण होऊ शकतात हे या कलर कोड्सद्वारे सांगितलं जातं. त्यामुळे आपल्याला IMD अगोदरच अलर्ट करून देते. तर एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला ह्या कलर कोडिंगमुळे समजतात. आणि हे जेवढे पण कलर कोडिंग आहे हे कोण दर्शवतं तर IMD, Indian meteorological department. एवढी गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची आहे. तर हा आजचा आपला टॉपिक होता. I hope तुम्हाला समजेल. धन्यवाद.